नमस्कार, मी ज्योती, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी खास तुमच्यासाठी हा फेस दाखवून व्हिडिओ बनवलेला आहे, कारण 2 दिवस झालं मी शिवण क्लासचे क्लासेस घेत आहे आपले यूट्यूब चॅनलवर आपल्या सखी कलेक्शनच्या. तर मी आज मुद्दाहून तुम्हाला माझा फेस दाखवत आहे, कारण आपल्याला आजपासून पूर्ण प्रॉपर असा शिवण क्लास शिकायचा आहे. कारण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, आजच्या व्हिडिओपासून पूर्ण मापे कशी घ्यायची, कटिंग कशी करायची, त्यानंतर आपल्याला शिलाई कशी करायची, पूर्ण एकूण एक डिटेलमध्ये आपण आजपासून शिवण क्लास घेणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच तुम्हाला अजून काही शिकायची इच्छा असेल तेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की ताई मला हा पार्ट समजला नाही, तर त्यावरती मी तुम्हाला नवीन व्हिडिओ एखादा बनवून दाखवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही हा मापं घेणार आहे मी, तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आणि चला तर मग आता आपण सुरुवात. काय करायचं आहे, आपल्याला 4 टक्स blouse शिवायचा आहे. तर मी काय केलेलं आहे, पहिले मापाचा blouse घेतला. आता ह्या आजच्या आपण काय करूयात, पहिले मापे घेऊयात व्यवस्थित. हे बघा, हे काय करायचं, हे blouse असं लावून घ्यायचं. लावून घेतल्यानंतर काय करायचं, हे आहे आपला इंच टेप, हे तर माहीतच आहे तुम्हाला, इथून आपले इंचेस सुरू होतात. तर काय करायचं, जी आपली हुकपट्टी आहे, किंवा तुम्ही असंही घेऊ शकता, पण जी हुकपट्टी आहे त्या हुकपट्टीपासून आपल्याला काय करायचं आहे, अशी आपल्याला सर्वात पहिले छाती घ्यायची आहे. तर छाती कशी घ्यायची बघा, हुकपट्टी आणि आपलं आर्महोल, हे बघा थोडंसं असं ताणून घ्यायचं, म्हणजे इथं 8.5 आलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, इथं 8.5 आले म्हणजे आपल्याला याचे 4 भाग करायचे आहेत. 8.5 प्लस 8.5 प्लस 8.5 आणि प्लस 8.5, म्हणजे एकूण ही आपली छातीची जी आपली छाती झालेली आहे ती आपल्याला 34 इंचाची होती. 8.5 इंच म्हणजे 34 इंच, आपलं 34 इंचाचा चौथा भाग 8.5 इंच होतो. ठीक आहे, आता आपण काय करूया, त्यानंतर इथं कंबर घेऊयात. आता कंबर काय करायची आपल्याला, या टोकापासून या टोकापर्यंत पूर्ण घ्यायची. हे बघा, तर इथं किती आली आता, 14.5 इंच. बघा 14.5 इंच आलेली आहे. तर आपली छाती झालेली आहे, आता कंबर झालेली आहे 29 इंच. 34 इंचाची आपली छाती आणि 29 इंच काय झालेली आहे, आपली कंबर झालेली आहे. हे दोन मापे इथं आपल्याला सरळ भागावर घेतले. आता आपण काय करणार आहोत, हा उलट blouse ठेवायचा. उलट ठेवला, त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथून घ्यायची आता उंची. हे जे शोल्डरचा आपला मध्य असतो तिथून आपण काय करायचं, कमरेच्या या टोकापर्यंत पूर्ण असं आपल्याला धरायचं. हे अशी इंच टेप पकडायचा आणि हे असं थोडंसं ताणवायचं, म्हणजे किती येते आपल्याला इथं 13.5 इंच उंची आली.
तीन मापे सापडले आपले, छातीचं, कमरेचं आणि उंचीचं. त्यानंतर काय करायचं, आपल्याला आता शोल्डर घ्यायचा आहे. तर पहिले आपण शोल्डर इथून घेऊयात, किती आहे बघू. तर किती आहे, 2.5 इंच. आता हे शोल्डर आपलं 2.5 इंच आले म्हणजे आपल्याला इथं 3 इंच घ्यावे लागेल. आणि हे जो भाग आहे तर हे भाग आपल्याला 2 इंच किंवा 2.25 इंच घ्यायचा असतो. तर मग हे 3 इंच आणि हे 2 इंच म्हणजे 5 इंच झालं. आणि 2.25 इंचाचं घ्यायचं म्हटलं तर आपल्याला 5 इंच आणि वरती अशा 2 रेषा घ्याव्या लागतात. त्यानंतर आपण काय करूयात, बाही घेऊयात. 3.5 इंचाची आपली ही बाही झाली. आपल्याला बाहीचा दंडघेर बघूयात किती आहे ते. 6 इंच आहे म्हणजे याचा डबल येतो आपल्याला 12 इंच. आता आर्महोल घ्यायचं इथं, आर्महोल 5.5 इंचाचं. तर आता ही झाली आपली नॉर्मल मापे घेऊन. हे जेव्हा आपण शिवतो तेव्हा आपल्याला हा blouse लागतोच, पण आता ही आपण मापे घेतलेली आहेत. आता आपण काय करूयात, हा blouse साईडला ठेवून देऊयात आणि आता ही मापे आपण यावरती लिहून घेऊयात. आता हे मी सुरुवातीपासून आपल्याला शिकवायचं आहे म्हणून मी ही बुक केलेली आहे. तर तुम्ही अशीच बुक करून त्यावरती लिहू शकता, मापे वगैरे लिहून ठेवू शकता. चला तर मग आता आपण इथं काय करूयात, मापे टाकूयात. साधा blouse, आता पहिले काय घेतलं आपण, छातीचं माप घेतलं. मग इथं काय करायचं, छाती 34 इंच, त्यानंतर कंबर 29 इंच दिसते ना तुम्हाला. त्यानंतर उंची 13.5 इंच, त्यानंतर शोल्डर 5.25 इंच म्हणजे 5 आणि वरती 2 रेषा. त्यानंतर बाही 3.5 इंच, त्यानंतर दंडघेर 12 इंच. ही झाली आता आपली नॉर्मल मापे. आता ही छातीचं माप झालं आपलं. आता आपल्याला इथं काय करायचं असते, छातीच्या मापामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचं असतं. किती, 2 इंच, कारण आपल्याला इथं मार्जिन ठेवायची असते म्हणून. तुम्ही 1.5 इंच पण ठेवू शकता किंवा 2 इंच पण ठेवू शकता. तर मी 2 इंच दिलेलं आहे. त्यानंतर कमरेचा पण मापात आपल्याला काय करायचं असतं, 2 इंच ॲड करायचं असतं. जसं आपण छातीचं माप घेतलं तसंच कमरेचं पण माप आपल्याला घेऊन 2 इंच ॲड करायचं असतं. आता इथं उंची, तर उंचीला काय करायचं असतं आपल्याला, जे आपले शोल्डरपासून आपण उंची खाली कमरेपर्यंत घेतली तर आपल्याला वरती अर्धा इंच आणि खालची अर्धा इंच आपल्याला मिळून आपल्याला काय करायचं आहे, इथं 1 इंच मार्जिन वाढवून घ्यायचे आहे. ओके. त्यानंतर आपल्याला बाहीमध्ये पण 1 इंच उंची वाढवायची असते. मार्जिन ठेवण्यासाठी आपल्याला बाहीला इथं एक उंची वाढवायची असते आणि दंडघेरमध्ये आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर इथं पण आपल्याला काय करायचं असतं, 2 इंच दंडघेर वाढवून घ्यायचा असतो. आता हे काय करायचं आपण इथं मी तुम्हाला लिहून दाखवते. आपण छातीचं माप कसं घेणार आहोत मी दाखवते तुम्हाला. आता इथं डायग्राम काढून आता ही आहे आपली पूर्ण बाजू एक, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं, इथून आता इथं डबल फोल्ड करायचा असतो कपडा, त्यामुळे मी अशी एक रेष मारून दिली तुम्हाला. इथं आपल्याला शोल्डर घ्यायचं असतं वरच्या साईडला, तर आपल्याला इथं शोल्डर किती घ्यायचं आहे, 5.25 इंच. तर इथं आपल्याला 5.25 इंच शोल्डर घ्यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आर्महोल घ्यायची. तर आर्महोल कशी घ्यायची असते, तर आर्महोल आपल्याला असं शोल्डर घेतल्यानंतर इथं आपल्याला असं आर्महोल घ्यायचं असतं, इथं आपल्याला आर्महोल घ्यायचं असं. त्यानंतर आता इथून आपल्याला काय करायचं, इथून इथपर्यंत छातीचं माप घ्यायचं आहे आता आपल्याला. तर आपल्याला हे 34 इंच आहे, त्या 34 इंचाला आपल्याला भागाकार करायचा असतो. 34 इंच भागिले 4 म्हणजे 8 इंच पॉईंट 5 असे आपले छातीचं माप येतं. तर काय करायचं आपल्याला इथून इथपर्यंत छातीचं माप घ्यायचं असतं. इथून घ्यायचं आपल्याला ह्या आर्महोलपासून असं छातीचं माप, आणि प्लस इथून आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच वाढवायचं आहे. ठीक आहे. आता छाती झाली आपल्याला. त्यानंतर आपण काय करणार आहोत, इथं ही झाली आपली उंची, उंची झाली. आता आपल्याला इथं ही छाती घेतली तर मग इथं काय करायचं आपल्याला, आता कंबर घ्यायची आहे. कमरेचं 29, इथं पण 29 इंच आहे ना, त्याचा चौथा भाग करायचा आपल्याला आणि मग इथं आपल्याला कंबर घ्यायची आणि त्यामध्ये आपण काय करायचं, परत 2 इंच ॲड करायचं. तर ही आपली कंबर, ही आपली छाती आणि ही आपली कंबर काय करायची, अशी अशी मिळवायची आहे. आणि ही आपली मार्जिन, इथं पण 2 इंच मार्जिन घेतली आणि इथं पण 2 इंच मार्जिन घेतलेली आहे आपण. त्यानंतर काय करायचं आपल्याला, हे आर्महोल आहे, त्या आर्महोलला आपल्याला गोलाई द्यायची आहे, कारण ही मागची बाजू आहे म्हणून आपण काय करणार, 1 किंवा 1.25 इंचावर आपल्याला मार्जिन द्यायची आहे. इथं असा गोलाकार देऊन मार्जिन करायची आणि ह्या आर्महोलला अशी गोलाई द्यायची. त्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, 2.25 इंचावर आपल्याला गळा रुंदी घ्यायची. हे बघा इथे 2.25 इंचावर गोलाई घ्यायची. आणि इथं आता आपण हवा तेवढा गळ्याचा आकार देऊ शकतो. कोणी 10 इंचाचा देतं, कोणी 10.5 इंचाचा देतं, किंवा एखादी डिझाईन टाकायची म्हटलं तर आपण इथं डिझाईन पण टाकू शकतो. तर मी इथं बघा तुम्हाला अशा प्रकारे ही झाली आपली मार्जिन 2 इंच, ही झाली आपली छाती 8.5 इंच, ही झाली आपली कंबर आणि ही झाली आपली 13.5 इंच उंची. आणि हे बाहीचं माप मी फक्त तुम्हाला मापे कशी घ्यायची म्हणून मी हे बाहीचं माप दाखवलेलं आहे. तसेच आपल्याला आता इथं काय करायचं आहे, हा समोरचा भाग घ्यायचा. आता हे झाला मागचा भाग. आता इथे मी तुम्हाला समोरच्या भागाची मार्जिन करून दाखवते. आता आपल्याला सेम हे जसं मार्जिन केली आपण तशीच 10.5, 13.5 इंचाची आपल्याला इथं मार्जिन करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हा समोरचा भाग आहे म्हणून आपल्याला इथं क्रॉसपट्टी कट करायची असते. तर त्यामुळे मी काय करत असते, 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची आपल्याला. इथं 13.5 इंच उंची घेतली तर मी इथं काय करणार, समोरच्या भागाला 14.5 इंच उंची घेणार. मग बाकीचं सगळं सेम, 5.25 इंचाचं शोल्डर, 5.5 इंचाची आर्महोल, 8.5 इंचाची छाती म्हणजे 34 इंचाची छाती, 2 इंच मार्जिन, त्यानंतर इथं 29 इंचाची कंबर, इथं परत 2 इंचाची मार्जिन, हे आपल्याला असं आखून घ्यायचं. आणि इथं आता आपल्याला आपण 1.25 इंचावर आर्महोल घेतलेला आहे, तर आपल्याला इथं काय करायचं, समोरचा भाग असल्यामुळे 1 इंचावर आर्महोलची मार्जिन करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आता इथं काय करायचं आपल्याला अशा प्रकारे मार्जिन करून घेते मी, पहिले दाखवते तुम्हाला हे. इथं आपल्याला काय करायचं आहे, आता इथं क्रॉसपट्टी घ्यायची आपल्याला. क्रॉसपट्टी किती घ्यायची, अशी अशी उंची घ्यायची आपल्याला 3.5 इंचाची आणि इथं घ्यायचं फक्त 3 इंच. तर हे अशी मार्जिन करून अशी मार्जिन करायची, हे बघा अशा प्रकारे. आणि इथं सेम तसा 2.25 इंचाचा गळा घेऊन इथं हवा तेवढा गळा तुमच्या मापानुसार घ्या, 5.5 इंच 6 इंच जसा तुम्हाला घ्यायचा आहे तसा घ्या. आणि आता इथं काय करायचं आपल्याला, हा आपला साधा आहे, साधा blouse आहे म्हणून साध्या ब्लाऊजला 4 टक्स असतात. तर आपल्याला इथं काय करायचं, 4 टक्स द्यायचे आहेत. काय करायचं आता, हे शोल्डर आहे ना, हे शोल्डर, ह्या शोल्डरच्या बरोबर इथं मध्ये आपल्याला एक टक्स द्यायचा असतो.
एका इंचाचा. तर इथं एका इंचाचा टक्स दिला म्हणून आपण काय करणार आहोत, इथं 1 इंच आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायची. ही जेवढ्याला तेवढी मार्जिन ठेवायची, पण इथं आपल्याला टक्स द्यायचा आहे म्हणून असा उभा आपण 2.5 इंचाचा देत असतो आणि इथं आडवा असा 1 इंचाचा देत असतो, म्हणून आपण इथं 1 इंच शिलाई वाढून द्यायची. त्यानंतर इथून आपल्याला काय करायचं आहे, परत 2.5 इंचावर मार्जिन करायची, इथून परत 2.5 इंचावर मार्जिन करायची आणि हे असं याला मिळतं जुळतं टक्स द्यायचे असतात. आणि हा टक्स आपल्याला इथून द्यायचा असतो, हा चौथा टक्स. हे बघा अशा प्रकारे इथं ही 1 इंचाची मार्जिन वाढवायची म्हणून आपल्याला इथं पण अर्धा इंचाची मार्जिन वाढून इथून कटिंग करून घ्यायची. ही झाली आपली मेन कटिंग. इथूनच कट करायचं, इथून नाही कट करायचं. ही क्रॉसपट्टी आहे तेवढीच काढायची. ठीक आहे. तर ही उंची आपल्याला 1 इंच वाढवली म्हणून आपण इथं 14.5 इंचावर इथं जेवढं आहे तेवढं 5.5 किंवा 5 इंच जेवढं शोल्डर असतं तेवढं घ्यायचं. आर्मोल इथं 1 इंचा वाढवली, इथं आपण 1.25 इंचा वाढवली. त्यानंतर आता आपल्याला इथं 1 इंचाची उंची वाढवली, आता हे 8.5 इंच. ही क्रॉसपट्टी या साईडला 3 इंच घेतली आपण, 3.5 इंच घेतली या साईडला, तर या साईडला आपल्याला 3 इंचाची घ्यायची. म्हणजे इथं थोडासा निमुळता कमी भाग असतो आणि इथं या साईडला आपल्याला छातीच्या भागाला थोडासा असा मोठा आकार देऊन आपल्याला अशी तिरकस क्रॉसपट्टी, क्रॉस म्हणजे तिरकस, तिरकस पट्टी घ्यायची असते. आणि ही 4 टक्स आपण मापानुसार टाकून घेऊयात. तर ही झाली आपली साधी आपली ही मार्जिन झालेली आहे. तर आपण उद्या काय करू, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या blouse पीसवर हीच मापे आपण blouse पीसवर टाकून पूर्ण blouse पीस कट पण करूयात आणि शिवायला पण घेऊयात. तर तुम्हाला हा व्हिडिओ किती युजफुल वाटला आणि यातून तुम्हाला काही समजलं नसेल तर मला तेही सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगा. चला तर मग आता.